नमस्कार सर्वांना, Shobhachya Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळामसाला, येसुर सोलापुरी पद्धतीचा काळामसाला. मिरच्या आपल्या लवंगी मिरच्या आहेत, त्यामुळे मसाला तिखट झणझणीत होणार आहे. संपूर्ण रेसिपी पहा, पूर्ण व्हिडिओ पहा.
ह्या शंकेश्वरी मिरच्या आहेत, आता उन्हामध्ये वाळवत ठेवायचे आहेत. आपल्याला सोलापुरी पद्धतीचा काळामसाला करायचा आहे. आता ह्याला उन्हामध्ये एक दिवस वाळवून घेऊया.
कडकडीत उन्हात मिरच्या आपण वाळवून घेतल्यात. आता त्याची देठं काढून घेऊया आणि परत थोडे उन्हात ठेवूया. मिरच्या आपल्या उन्हामध्ये चांगल्या वाळवून कडक करून घेतल्यात. आता आपण मसाला बनवायला सुरुवात करूया. हळकुंड घेतलेत, हळकुंड 4 आहेत, ती आपण तेलामध्ये चांगली तळून फुलली पाहिजेत. हळकुंड ज्या तेलामध्ये तळून घेतली त्याच तेलामध्ये आता आपण धने भाजून घेऊया, लालसर भाजायचे.
2 किलो काळं तिखट आपण सोलापुरी पद्धतीचा काळामसाला बनवणार आहे. त्यासाठी हा गरम मसाला आहे. 25 ग्राम दालचिनी, 25 ग्राम मोठी विलायची, चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, दालचिनी, शहाजिरी आणि जावित्री. हे गरम मसाल्याचे सगळे पदार्थ आपण 25-25 ग्राम घेतलेत. सुंठ फक्त 2 आहेत आणि हा तेजपत्ता आणि दगडफूल 25-25 ग्राम आणि हळकुंड 2 तळून घेतलेत. आता आपण 2 किलो मिरचीचा काळामसाला बनवणार आहे. त्यासाठी आता हा आपला सगळा गरम मसाला, हा कच्चाच गरम मसाला आहे, हे वेखंड पण आहे. 2 किलो लवंगी मिरच्यासाठी हा गरम मसाला आहे सगळा. आता हा गरम मसाला कच्चाच घालायचा आहे, हा भाजायचा नाही आहे. हळकुंड आपण तळून घेतलेत आणि तेजपत्ता आणि दगडफूल पण कच्चंच घालायचं, हे भाजायचं नाही काय, ऊन दिले ह्याला उन्हामध्ये ठेवलेलं आहे.
धने आपण भाजून घेतलेत आणि सगळ्या गरम मसाल्यामध्ये आता आपण ते सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे.
हे अर्धा किलो खोबरे आहे, किसून घेतले अर्धा किलो खोबरं. आता ह्याला आपण भाजून घेऊया. हा कांदा आहे, कांदा काळा भाजून घेतलाय. कांदा काळा भाजून घेण्यापूर्वी 2 किलो कांदे आम्ही चिरून घेतले, 2 दिवस उन्हामध्ये सुकवले आणि कांदा सुकल्यानंतर कांदा भाजून घेतलाय आणि हा असा काळा झालाय. ह्याच्यामुळे काळामसाला होतो, कांदा काळा भाजल्यामुळे. खिसून घेतलेलं खोबरं आता आपण भाजून घेऊया. एक पळी तेल घालून आपण हे खोबरं लालसर भाजून घेऊया.
गरम मसाला आपण 25-25 ग्राम सगळा घेतलेला, धने भाजले त्याच्यात मिक्स करून घेतलाय. आपलं भाजून झाले. 3 बॅचेसमध्ये वेगवेगळे भाजले, एक एक पळी तेल घेऊन लालसर खोबरं भाजून घेतले.
धने खोबरं भाजण्यासाठी तेलाचा वापर खूपच कमी केला आहे. कमी तेलात सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
काळा मसाला मग करण्यासाठी आता आपण काळा कांदा भाजून घेतलाय, तो पण ह्या गरम मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. धने, गरम मसाला, तेजपत्ता सगळं आपण एकत्र करून घेतलंय. मिरच्या भाजण्यासाठी आपण आता चूल पेटवली आहे. आता चुलीवर टोप ठेवून आपण मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. एक पळी तेल घालून आपण हलक्याशा ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. सतत हलवत राहायचं आहे, खाली लागू द्यायच्या नाहीत, नाहीतर करपतील. काळा रंग आला तर मिरचीचा तिखटपणा कमी होईल, काळा कलर येऊ द्यायचा नाही. हलक्याशा भाजून घ्यायच्या. हलक्याशा भाजून झाल्यात मिरच्या, आता आपण काढून घेतल्यात. मध्ये आपण मिरच्या भाजून घेतल्यात आणि 2 किलोला 2 पळ्या तेल टाकून अर्ध्या अर्ध्या आपण 2 वेळा मिरच्या भाजून घ्यायचे. हे एक वेळा भाजून झाले. आता टोपामध्ये दुसरे अर्ध्या ठेवले, आता ते हलवून भाजून घेऊया. हलक्याशाच भाजायचे आहेत, जास्त डागी करायचे नाहीत. मिरच्या आता आपल्या भाजून झाल्यात आणि ह्या अशा पटकन तुटल्या की समजायचं आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजल्यात. उन्हात पण चांगल्या एक दिवस कडकडीत उन्हात तापवल्या, शेकून घेतल्यात आणि मग त्या भाजल्या आहेत, त्यामुळे मिरच्या आपल्या छान झाल्या, एकदम लगेच तुटतात आहेत. खोबरं वेगळ्या पिशवीमध्ये भरून द्यायचं, एक चक्कीमध्ये मसाला करून आणायचा आहे. मिरच्या, धने, गरम मसाला वेगळा द्यायचा भरून आणि खोबरं लालसर भाजलेलं वेगळ्या पिशवीत भरून द्यायचं. खोबरं एकत्र टाकायचं नाही आहे. मिरच्या आता अशा भरून मिरची कांडप यंत्रामध्ये त्या दळून आणायच्या आहेत. सगळा मसाला वगैरे सगळा एकत्र टाकला आहे. आता भाजलेलं खोबरं एका पिशवीमध्ये ठेवले, मला धने सगळं साहित्य भरले आणि आता हे मिरची कांडप यंत्रातनं गिरणीतनं दळून आणायचा मसाला. पूर्वी हे उकळामध्ये कुटत होते, पण आता गिरणीमधनं दळून आणतात. कांडप, मिरची कांडप यंत्र. मिरच्या थंड केल्यात आणि आता गिरणीत दळण्यासाठी नेण्यासाठी आता रेडी आहे. आता गिरणीमधनं दळून आणणार.
डंक्यावरून आपण मसाला दिला होता दळायला, तो आता रेडी होऊन घरी आलेला आहे. एकदम छान आपला सोलापुरी काळामसाला रेडी आहे. आता आपण ह्याला बरणीत भरून ठेवूया. अस्सल सोलापुरी काळामसाला आपला रेडी आहे. आपण आता हा डब्यात भरून ठेवूया. चवीला एकदम भारी असतो आमचा काळामसाला. नॉनव्हेजला, व्हेजला, रस्सा भाजी करायला एक नंबर ह्याची भाजी होते. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. काळामसाला कसा बनवायचा तो सोप्या पद्धतीत मी दाखवला आहे. एकदम सोपी पद्धत आहे. ह्याप्रमाणे काळामसाला तुम्ही अचूक प्रमाण आहे, ह्या पद्धतीत काळामसाला तुम्ही बनवा, एकदम परफेक्ट होतो.
सोलापुरी पद्धतीचा काळामसाला तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. काळ्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही एकदा हा आमच्या पद्धतीचा मसाला करून.